उठा गिरणी कामगारांनो, पेटवा मशाल. गिरणी कामगार एकजुटीचा.
मुंबईतील बंद गिरण्यांच्या जागेवर गिरणी कामगारांना घरे देण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार पहिल्या टप्प्यात लॉटरीही काढण्यात आली. परंतु सर्व गिरणी कामगारांना घरे कधी मिळतील तसेच ती कोणत्या ठिकाणी असणार याचा कोणताही खुलासा मात्र शासनाने केलेला नाही. गिरणी कामगारांनी आपल्या याच व्यथा मांडण्यासाठी गिरणी कामगारांच्या विविध संघटनांनी एकत्रित येत म्हाडा कार्यालयासमोर धडक मोर्चा दिनांक वीस जून रोजी काढला. पावसाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर गिरणी कामगारांच्या प्रलंबित प्रश्नांचे निवेदन गिरणी कामगारांच्या प्रश्नांवर सातत्याने सरकारकडे पाठपुरावा करणारे kalidas kolambkar यांना देण्यात आले. यावेळी आपण थेट मुख्यमंत्र्यांशी जॉईंट मीटिंग घेऊन गिरणी कामगारांच्या प्रश्नांवर चर्चा करणार असल्याचेही kalidas kolambkar यांनी गिरणी कामगारांना सांगितले. या मोर्चात गिरणी कामगार वारस संघर्ष सेवा समितीचे अध्यक्ष anand more व इतर पदाधिकारी तसेच गिरणी कामगार तरुण स्वराज्य संस्था औंध जिल्हा सातारा, गिरणी कामगार सेवाभावी संस्था कल्याण जिल्हा ठाणे, सिंधुदुर्ग रत्नागिरी गिरणी कामगार वारस न्याय हक्क संघटना तसेच या संघटनांचे पदाधिकारी व गिरणी कामगार उपस्थित होते.
त्यांची एवढीच मागणी आहे की आम्हाला जे घरं पाहिजे आहेत ती मुंबईच्या बाहेर देऊ नका, मुंबईमध्येच द्या. जागा शोधल्या तर मुंबईमध्ये सुद्धा जागा मिळू शकते आणि त्या पद्धतीने काही ठिकाणी जागा आहेत, ते फक्त सी एम साहेब आणि डेप्युटी सी एम देवेंद्रजी अजितदादा यांना सांगून हे फायनल करायचं. त्यासाठी एक मी जॉईंट मीटिंग घेतो आणि ह्या कामाला गती देतो. आतापर्यंत आधीच्या गव्हर्नमेंटने काय केलं हे तुम्हाला माहिती आहे, पण आमच्या गव्हर्नमेंट नाही म्हटले तरी जागा अनेकांना जागा दिल्या, बाहेर पण द्यायला ते मागतात असं काही नाही आहे. पण मी तर स्वतः मी कमीत कमी दोन तीन हजार लोकांना चाव्या दिल्या आणि अशा पद्धतीने काम करणारे असल्यानंतर कोणी काही येऊन बोलेल आम्हाला ते सहन होणार नाही. काम करणारे आम्ही कार्यकर्ते आहेत, घरी बसून हे करत नाही आपण. हा, आणि स्वतः मी गिरणी कामगारांचा सुपुत्र आहे, त्याच्यामुळे गिरणी कामगारांचं सुख दुःख मी जवळून पाहिलं आहे. हा, आणि भविष्यामध्ये ते तसे प्रसंग येऊ नये. एकोणीसशे ब्याऐंशीचा हा गिरणी संप झाल्यानंतर काय परिस्थिती मुंबई शहरामध्ये झाली होती ती मी डोळ्यानं पाहिली आहे. त्याच्यामुळे कोणी मला जास्त सांगण्याचा प्रयत्न करू नये या मताचा मी आहे.
दीड लाख गिरणी कामगारांचे फॉर्म भरण्यात आले आणि अजूनही वंचित फॉर्म भरतायत.
बघा काय झालं, प्र-, प्रसंग असा झाला, तुम्हाला सांगतो, जेव्हा मोबाईलवरती मेसेज गेले सगळं गिरणी कामगारांच्या मोबाईलवरती आणि त्यांचे मो-, इथे फॉर्म होते आणि त्या फॉर्मवरती ह्या लोकांनी मेसेज पाठवले गव्हर्नमेंटने, ग्रामीण भागामध्ये सुद्धा ते मेसेज पाठवले, परंतु मेसेज पाठवल्यानंतर काही लोकांचे फोन बंद होते, काही लोकांचे कॅच होत नव्हते, त्याच्यामुळे त्यांना मेसेज गेले नाही आणि त्याच्यामुळे त्या लोकांनी फॉर्म ते भरू शकले नाहीत. हा, आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनाही फॉर्म द्या अशी मागणी मागे मी एका मीटिंगमध्ये मागणी केली होती की काही लोक इथे येऊ शकत नाहीत तर ग्रामीण भागामध्ये कोल्हापूर, सातारा मी कामगार मंत्र्यांना सुद्धा पाठवले तिथे आणि ते बिचारे जाऊन तिथे फॉर्म भरून घेतले आणि जे राहिले आहेत त्यांनाही फॉर्म द्या अशी आमची मागणी आहे. तर त्या म-, मुख्यमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये ही मागणी एकदा फायनल झाली तर ते फॉर्म द्यायचा प्रयत्न करणार, ज्यांना मिळाले नाहीत त्यांना, हेही सांगतो मी.
शिंदे साहेबांच्या आता कारकिर्दीमध्ये गिरणी कामगारांच्या प्रश्नांना गती मिळेल का? त्यांचे प्रश्न लवकर सुटतील का? काय वाटतं?
शिवाय आम्ही, आम्ही जे आले आहेत ते काम करण्यासाठी, खुर्च्या उभवण्यासाठी नाही, एवढं सांगतो.
होय होय
हा, चालेल.
नाही, कसं माहिती आहे का, आज सर्व गिरणी कामगार पूर्ण महाराष्ट्रातून गिरणी कामगार आलेत आणि आज म्हणजे विशेष सध्या अधिवेशनचा काळ असल्यामुळे, आता अधिवेशन काही दिवसाच्या अंतरावरती असल्यामुळे सन्माननीय आमदार दोघा तिघांना आम्ही सांगितले होते, पण ते जमलेत तरी वेळात वेळ काढून कोळंबकर साहेब आलेत आणि जे आम्ही विषय कोळंबकर साहेबांकडे मांडले होते त्यांना निवेदन दिले होते. त्यांनी स्वतःहून सांगितलं की हे जे विषय आहेत ते सगळे मला माहिती आहेत आणि ह्या विषयावरती मी आज हे येणाऱ्या अधिवेशनमध्ये मी या विषयावर मार्ग काढतो आणि हे विषय तुमचे सगळे मार्गी लावण्याचा प्रयत्न करतो.
काय महत्वाचे जे मुद्दे होते ते समोर मांडले.
महत्वाचे मुद्दे म्हणजे कसं माहिती का, जो दोन हजार पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो जी आर काढलाय तो जी आर असा आहे की सर्व गिरणी कामगारांना मुंबईच्या बाहेर घरं द्यायची, पण तो जी आर आम्ही रद्द करायला सांगतो की तो जी आर रद्द झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की संपूर्ण गिरणी कामगाराचं पुनर्वसन मुंबईत झालं पाहिजे, कारण तो गिरणी कामगार पूर्ण त्यांना आयुष्य पूर्ण पिढ्यानपिढ्या आयुष्य त्याने मिलमध्ये घालवलं आणि मिलमध्ये चाळीस पंचेचाळीस टेम्परेचरमध्ये तो काम करत होता आणि त्या दोन दोन तीन तीन वेळा तो बंद पिळत होता, तो घालत होता तो, आणि तो कामगार आता त्याला कुठेतरी जायची वेळ आली तर त्यावेळेस सरकार टाळाटाळ करते. पण हे सरकार थोडं पॉझिटिव्ह वाटतं आणि ह्या सरकारमुळे आशा आहेत आम्हाला की या अधिवेशनमध्ये आपला मार्ग चांगला निघेल आणि ह्या मार्गामध्ये मला वाटतं सगळेच विषय क्लिअर निघतील. दुसरी विषय आम्ही काय बोलतोय, ज्या आता मिल होत्या, त्या मिलमध्ये काही I T park उभे आहेत, काय बँका आहेत, काय मॉल उभे आहेत, त्याच्यामध्ये गिरणी कामगाराच्या वारसाला घर नोकरी मिळाली पाहिजे. कारण उद्या जर त्याला घर लागलं तर तो नोकरी हप्ते कुठून फेडणार, तर त्याला पहिलं नोकरीला प्रथम प्राधान्य दिलं पाहिजे गिरणी कामगाराच्या वारसाला.
जर आपल्या मागण्या मान्य नाही केल्या तर मग आपलं पुढचं पाऊल
येणारं जे अधिवेशन आहे,
नाही ना, मागण्या मान्य करतील आम्हाला
काय?
अच्छा,
आशा आहे, खात्री आहे. जर मागण्या नाहीच मान्य झाल्या तर आता अधिवेशन सत्तावीस तारखेपर्यंत चालू होते. अधिवेशनमध्ये आम्ही मोर्चा काढ ठरलं, पण मोर्चे विधा आपल्या आझाद मैदानाला भरपूर निघतात, तिथे काही गोंधळ होतो, काही समजत नाही. म्हणून आमचा एकमेव उद्देश होता की म्हाडा कार्यालयामध्ये एकत्र जमायचं आणि त्यांना निवेदन द्यायचं. निवेदन ह्यासाठी द्यायचं की सन्माननीय चार आमदार त्या संस्थेमध्ये काम करतात, संनियंत्रण समितीमध्ये sunil rane साहेब अध्यक्ष आहेत, आबिटकर आमदार सदस्य आहेत, परत शिवेंद्रराजे भोसले महाराज ते सदस्य आहेत आणि kalidas kolambkar सदस्य आहेत. चौघे आमदार, ते चौघे आमदारांचे आम्ही चौघांनाही पत्र दिले. विशेष करून परत कुर्ल्याचे आमदार कुडाळकर साहेबांना पण दिले, मंगेश कुडाळकर साहेब, परत दादरचे आमदार त्यांनाही पत्र दिले. आमचा एकमेव भावना आहे की या अधिवेशनमध्येच प्रश्न निकालात निघाला पाहिजे, कारण सरकारकडे तीन ते चार महिनेच आहेत आणि नंतर परत सरकार कुठले काही सांगू शकत नाहीत. म्हणून या अधिवेशनामध्ये गिरणी कामगाराचा संपूर्ण पुनर्वसन हा विषय निकालात निघाला पाहिजे.
या अधिवेशनामध्ये काय आव्हान करणार आहात, मागण्या करणार आहात आणि कितीच्या संख्येने तुमचा जो मिल कामगार आहे तो?
नाही ना, आमच्या आता गिरणी कामगार जवळजवळ एक लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे होते आणि त्यातले सोळा हजार लोकांना घर दिले. आणि पात्र निश्चित मुख्यमंत्री सांगितलं की कामगार विभाग पात्र निश्चितता बघेल म्हाडा, तर एका एजन्सीला दिलं होतं, त्याच्यामधले जवळजवळ एक लाख दहा हजार लोकांनी फॉर्म भरलेत, शहाण्णव लोक एक लाख लोकांनी ऑनलाईन फॉर्म भरले आणि दहा हजार लोकांनी ऑफलाईन फॉर्म भरले, त्यातले शहाण्णव हजार पात्र झाले आणि जवळजवळ चाळीस हजार लोक आहेत ते कुठल्या स्थितीमध्ये काही समजत नाहीत. कारण जवळजवळ बेचाळीस वर्ष झाले, एकोणीसशे ब्याऐंशीला संप झाला, संप झाल्यापासून गिरणी कामाला काय माहितीच नव्हतं की मला उद्या घर मिळेल, म्हणून त्यांनी डॉक्युमेंट सांभाळून नाही ठेवले. डॉक्युमेंट न सांभाळून ठेवल्यामुळे त्यांचं ती गोची झाली. प्रत्येक आता मिल प्रत्येक मिलच्या दारात जातो गिरणी कामगार, पण म्हणावं काही काही मिलचे मालक त्यांना सहकार्य करतात आणि सर्टिफिकेट देतात, पण काही मिल म्हणतात आमचे आता मिलच नाही, आमचे डॉक्युमेंट मध्ये वाहून गेले. जसं कामगार बोलतो तसं मिल मालक पण बोलतायत की आमच्याकडे डॉक्युमेंटच काही नाही. तरी पण चाळीस हजार लोकांना अजून त्या गिरणी कामगारच्या प्रतीक्षेमध्ये आहेत, काय पात्र होतील अपात्र होतील सांगू शकत नाही.
आमदारांसमवेत तुम्ही मुख्यमंत्र्यांना पण भेटण्याचं हे करणार आहात.
हा नाही ना, स्वतः आमदार साहेब बोललेत की मी एक गिरणी कामगार संघटनेच्या ज्या संघटना आहेत एक संयुक्त मुख्यमंत्री बैठक लावतो आणि त्या बैठकीमध्ये तुमचे विषय बरेचसे आम्ही क्लिअर करतो.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय माहिती, दोन हजार दहा, दोन हजार अकरा आणि दोन हजार सतरा मध्ये काही गिरणी कामगार हे नव्हते, डॉक्युमेंट नव्हते आणि त्यांना काही समजलं नाही फॉर्म भरताना. काही बऱ्याचशा गिरणी कामगार आता एकोणीसशे ब्याऐंशी मुळे गावी प्रस्तावित झालं, त्यांना समजलं नाही, तर त्यांनाही आम्ही आपल्या चॅनलद्वारे सांगू इच्छितो सरकारला की जे वंचितमध्ये आहेत फॉर्म भरण्यापासून त्यांना एकदा पुन्हा संधी द्यावी. धन्यवाद.